म्हटलं जातं. आता सगळ्यांना माहिती आहे की आर बी आय, दुसरा मुद्दा जो आहे तो कमर्शियल बँक. कमर्शियल बँकांनाच काय म्हटलं जातं तर व्यापारी बँक. आता आर बी आयच्या मार्फत काय केलं जातं बघा, आर बी आयच्या मार्फत या व्यापारी बँकांना काय दिलं जातं तर कर्ज दिलं जातं. आता बँक रेट हे कशा संदर्भात येते बघा, तर आर बी आयच्या मार्फत कमर्शियल बँकांना जे काही कर्ज दिलं जातं, इथं मी लोन लिहील, हे कर्ज कसं असलं पाहिजे, दीर्घ मुदतीचं असलं पाहिजे. या दीर्घ मुदतीच्या कर्जाच्या बाबतीमध्ये आर बी आयनं जो काही व्याजदर ठरवला जातो या व्याजदरालाच काय म्हटलं जातं तर बँक रेट असं म्हटलं जातं. सिम्पल आहे, याच्यामध्ये कुठलाही मोठा असा रॉकेट सायन्सवाला भाग नाही आहे, त्याला बँक रेट असं म्हटलं जातं. आता प्रोसेस काय राहते बघा, एक कमर्शियल बँका आहेत, व्यापारी बँका आहेत, या व्यापारी बँकांना काय आहे की त्यांच्यापासली कॅश कमी पडत जा पडलेली आहे, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, तर त्यावेळेला ही कमर्शियल बँक काय करते की या व्यापारी बँकाकडे, कमर्शियल बँकांच्याकडे, मी कमर्शियल म्हणजेच व्यापारी सांगितलेलं आहे, तर या व्यापारी बँकांच्याकडे जे काय सरकारी रोखे राहतात या सरकारी रोख्याचा वापर करून काय करत असते बँक, या आर बी आयच्याकडून दीर्घ मुदतीसाठी कर्ज घेते. पण हे जे सरकारी रोखे जे असणार आहेत, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज ज्या असणार आहेत, या गव्हर्नमेंट सिक्युरिटीमध्ये असं सांगितलेलं असतं की आम्ही हे आर बी आयकडे गहाण ठेवील, आर बी आय याच्यावरती आम्हाला काय करेल, कर्ज देईल, आणि कर्ज दिल्यानंतर ज्यावेळेला आम्ही हे परत घेणार असोल त्यावेळेला आर बी आयने दिलेले कर्ज प्लस त्याच्यावरती जो काय व्याजदर तयार होत आहे की त्या व्याजदरला आपण काय म्हणतो, बँक रेट जो आहे हा बँक रेट आर बी आयला या बँका जमा करतील. एक उदाहरणार्थ आपण म्हणू शकतो की एक बँक ऑफ इंडिया घेऊ. बँक ऑफ इंडियाला काय करायचं आहे तर दहा हजार करोड रुपये पाहिजे आहेत आर बी आयच्याकडून. मग दहा हजार करोड रुपये आर बी आयकडून घेण्यासाठी बँक ऑफ इंडियानं काय केलं की आर बी आयकडे यांच्याजवळ असणाऱ्या, बँक ऑफ इंडियाकडे असणाऱ्या सरकारी रोखे जे आहेत, जीसेक आहेत, गव्हर्नमेंट सिक्युरिटी जे आहे ते आर बी आयला दिलं. आर बी आयनं गव्हर्नमेंट सिक्युरिटी घेऊन या बँक ऑफ इंडियाला दहा हजार कोटी रुपये दिले. फक्त दहा हजार करोड रुपये देत असताना आर बी आयने काय केलं की त्याच्यावरती एक व्याजदर ठरवला. हा जो व्याजदर असणार आहे तो व्याजदरला काय म्हणणार आहे तर बँक रेट आपण म्हणणार आहे. ओके, आता या व्याजदराचं आणि इन्फ्लेशनचं, चलनवाढीचं रिलेशन काय असतं बघा. आता बँकाला आर बी आयनं आपण बघितलं की बँक ऑफ इंडियाला दहा हजार करोड रुपये दिलं. आता दहा हजार करोड रुपये आर बी आयने बँक ऑफ इंडियाला दिल्यानंतर बँक ऑफ इंडिया हे काय करणार, दहा हजार करोड लोन म्हणून लोकांना देणार आहे. पण लोकांना लोन म्हणून देत असताना आर बी आयच्या मार्फत जो बँक रेट ठरवलेला आहे ना, या बँक रेटचा जो काही व्याजदर आहे, बँक रेट म्हणजे जो इंटरेस्ट रेट जो आहे, या इंटरेस्ट रेटपेक्षा कस्टमरला, सर्वसामान्य नागरिकांना कर्ज देत असताना जो काही व्याजदर असणार आहे हा व्याजदर काय असणार आहे तर जास्त असणार आहे. म्हणजे लक्षात येत आहे का, आर बी आय बँक रेटच्या मार्फत बँक ऑफ इंडियाला कर्ज देते. तिथं जर समजा सहा टक्के त्यांनी व्याजदर ठेवला असेल, बँक रेट ठरवला असेल, तर बँक ऑफ इंडिया लोकांना कर्ज देत असताना नऊ टक्के व्याजदर ठरवेल. ओके, म्हणजे तीन टक्के एक्स्ट्रा. आता समजा आर बी आयनं काय केलं की कमी बँक रेटमध्ये पाच टक्केनं जर समजा लोन दिलं कोणाला, बँक ऑफ इंडियाला, तर डेफिनेटली बँक ऑफ इंडिया लोनचं जे पर्सेंटेज आहे, टक्केवारी जे आहे, व्याजदर जे आहे ते काय करणार, कमी करणार. आता याच्यातून काय होणार आहे, नऊ टक्क्याचं एक टक्के झाल्यामुळे कर्ज घेणाऱ्यांचं प्रमाण वाढणार आहे आणि मार्केटमध्ये कर्ज घेणाऱ्यांचं प्रमाण वाढल्यामुळे मार्केटमध्ये कर्ज जास्त झालं, पैसा जास्त झाला, मार्केट मनीमुळे पैशामुळे फुगलं आणि फुगल्यामुळे काय झालं तर इन्फ्लेशन तयार झालं. काय झालं, इन्फ्लेशन तयार झालं. म्हणजे याच्यातून आपल्याला एक गोष्ट समजली की ज्या वेळेला R B I bank rate कमी करते, बँक रेट कमी करते, इथं सहाचा पाच टक्के केला, त्यावेळेला मार्केटमध्ये काय होतात, पैसे जास्त येतात, पैसा जास्त होतो आणि पैसा जास्त झाल्यामुळे वरती ॲरो केला म्हणजे वाढल्यामुळे इन्फ्लेशन जे आहे, चलनवाढ जे आहे ती चलनवाढ होते, काय होते तर वाढते. लक्षात घ्या, पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा काय आहे बघा, समजा आर बी आयनं बँक रेट जे आहेत ते बँक रेट वाढवले तर याच्यातून काय होणार आहे की बँका जो कर्ज घ्यायला येत आहेत या बँकांचं कर्ज घेण्याचं प्रमाण काय होणार आहे, कमी होणार आहे. आणि समजा तरीही बँकांनी कर्ज घेतलं म्हणजे सहा टक्के व्याजदर आहे तो सहा टक्केचा समजा बँक रेट वाढवला म्हणजे मी म्हणेल की आठ टक्के केला तर इकडे पण बँक काय करणार, बँक ऑफ इंडिया एक उदाहरणार्थ आपण म्हणू अकरा टक्के करणार. म्हणजे कर्जाचा जो पर्सेंटेज जो आहे, व्याजदर जो आहे तो व्याजदर वाढला आणि व्याजदर वाढल्यामुळे कर्ज घेणाऱ्यांचं प्रमाण कमी होईल आणि कर्ज घेणाऱ्यांचं प्रमाण कमी झाल्यामुळे काय झालं, मार्केटमध्ये जो पैसा येत होता तो मार्केटमध्ये पैसा त्या पद्धतीने येणार नाही, म्हणजे मार्केटमधला पैसा कमी होईल आणि याच्यातून जे इन्फ्लेशन होत होतं, जे चलनवाढ होत होतं, ही चलनवाढ काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे ह्या दोन्ही मुद्द्यांना आपण एकत्रित केलं तर आपल्याला समजेल की आर बी आयच्या मार्फत देशामधील मार्केटमधील चलनवाढ कमी करण्यासाठी बँक रेट या साधनाचा वापर केला जातो. आता हा साधनाचा वापर कमीत कमी का म्हणतोय, कारण दीर्घ मुदतीसाठी हे कर्ज पुरवठा करत असतं. सर्वात जास्त वापर जो आहे तो रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेटचा होतो. आता इथं समजा आर बी आयनं बँक रेट कमी केले, आर बी आयनं बँक रेट कमी केले याचा अर्थ कोणता एक शब्द वापरला जातो बघा याच्यासाठी, तर आर बी आयनं चीप मनी पॉलिसीचा वापर केला. चीप मनी पॉलिसी इंग मराठीमध्ये याला काय म्हटलं जातं तर स्वस्त पैशाचं धोरण वापरलं. कशासाठी, तर मार्केटमध्ये जे काही चलनवाढ कमी झाली होती ती चलनवाढ जास्त करण्यासाठी, लक्षात घ्या. आणि आर बी आय ज्या वेळेला डिअर मनी पॉलिसी बनते, डिअर मनी पॉलिसी कधी वापरली जाते, इथं बघा डिअर मनी पॉलिसी ही बँक रेट वाढवण्यासाठी वापरली जाते आणि याच्यातून काय होतं की मार्केटमधला सगळा पैसा कमी होतो आणि याचा वापर चलनवाढ जी आहे ही चलनवाढ कंट्रोल करण्यासाठी केली जाते. ठीक आहे, म्हणजे आर बी आयचे आपल्याला दोन गोष्टी कळल्या की बँक रेटच्या बाबतीमध्ये बँक रेट वाढवला का जातो? चलनवाढ कमी करण्यासाठी, आणि बँक रेट कमी का केला जातो? चलनवाढ वाढवण्यासाठी केला जातो. आहे हीच एक्झॅक्टली प्रोसेस जी आहे ती रेपो रेटसाठी आहे. सेकंड टर्म आपण बघणार आहोत, रेपो रेट कशाला म्हटलं जातं. रेपो यालाच रिपर्चेसिंग ऑब्लिगेशन असं म्हटलं जातं. आता रेपो रेटमध्ये पुन्हा एकदा काय आहे की ही आर बी आय आपण विचारात घेऊ. आर बी आय काय करते की ज्या काही कमर्शियल बँका आहेत या कमर्शियल बँकांना, व्यापारी बँकांना, मगाची आहे तशीच टर्म, बँकांना लोन देते, कर्ज देते. पण कर्ज देत असताना या कमर्शियल बँकांच्याकडून आर बी आय काय करते तर सरकारी रोखे, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज जे आहे त्या तारण म्हणून आर बी आय घेते. आता हे जे रेपो रेट आणि रिव रेपो रेट आणि बँक रेटमध्ये फरक आहे बघा. तर रेपो रेट जो आहे या रेपो रेटच्या मार्फत कमी मुदतीचे कर्ज राहतात. कमी मुदतीचे म्हणजे एका दिवसापासून चौदा दिवसापर्यंत रेपो रेटच्या आधारावरती कर्ज घेतलं जातं. पण समजा चौदा दिवसापेक्षा जास्त असेल तर त्यावेळेला जे कर्ज घेतलं जातं त्याच्यासाठी जो व्याजदर असतो त्याला बँक रेट म्हटलं जातं. त्याला काय म्हटलं जातं तर बँक रेट म्हटलं जातं. म्हणजे आपल्याला इथे एक गोष्ट समजली की रेपो रेट कशाला म्हटलं जातं, तर समजा ही जी काही बँक ऑफ इंडिया आहे या बँक ऑफ इंडियाला चार दिवसासाठी काय पाहिजे तर दहा हजार रुपये, दहा हजार करोड रुपये पाहिजे आहेत. तर ती काय करते, सरकारी रोखे आर बी आयकडे गहाण ठेवते. आर बी आय काय करते, त्याच्यावरती दहा हजार करोड रुपये ह्या बँक ऑफ इंडियाला देते आणि देत असताना त्याच्यावरती एक व्याजदर लावला जातो. त्या व्याजदरास काय म्हटलेलं आहे तर रेपो रेट असं म्हणण्यात आलेलं आहे. आणि हा रेपो रेट साधारणतः जर सहा टक्के असेल तर इकडून बघा ही बँक ऑफ इंडिया म्हणजेच व्यापारी बँक लोकांना लोन देत असताना तो व्याजदर काय करते तर नऊ दहा टक्के करते, आपण नऊ टक्के घेऊ आणि त्याच्यातून मार्केटमध्ये कर्ज प्रोव्हाइड केलं जातं. आता मुद्दा काय येतो, पुन्हा एकदा तेच रेपो रेट रिव्हर्स रेपो रेटचं रेपो रेट आणि त्याचं इन्फ्लेशन बरोबर कलेक्शन काय आहे, रेपो रेट आणि त्याचं इन्फ्लेशन म्हणजेच किंमत वाढ, भाववाढ, चलनवाढ याच्याशी रिलेशन काय आहे. साधं सिंपल आहे बघा. समजा इथं सहा टक्के रेपो रेट आहे, समजा आर बी आयनं रेपो रेट वाढवला, रेपो रेट वाढवलं तर काय होणार आहे तर इथे सहा टक्केचा व्याजदर आहे तो सात टक्के होणार आहे. आता याच्यातून दोन गोष्टी होतील. एक, बँक ऑफ इंडिया कर्ज घेत असताना दहा हजार करोड पाहिजे असेल पण ते क इथं व्याजदर वाढल्यामुळे, रेपो रेट वाढल्यामुळे कर्ज घेण्याचं प्रमाण जे आहे कमी होईल, म्हणजे ते पाच हजार करोड रुपये घेईल. आता याच्यातून जे पाच हजार एक्स्ट्रा करोड रुपये घेणार होती ती मार्केटमध्ये पाच हजार करोड रुपये लोनच्या मार्फत येणार होतं, त्याच्यातून जे मार्केट फुगणार होतं ते मार्केट फुगणार नाहीये. म्हणजेच रेपो रेट वाढवल्यामुळे जी काही चलनवाढ आहे या चलनवाढीवरती नियंत्रण केलं जाऊ शकतं. आणि आर बी आयचं काय आहे तर हे साधन आहे रेपो रेट, आणि या रेपो रेटचा वापर आर बी आयच्या मार्फत केला जातो. त्याच पद्धतीनं समजा जर इन्फ्लेशन इथं काय केलेलं आहे, वाढलेलं कमी करायचं आहे आणि इन्फ्लेशन वाढवायचं असेल तर आर बी आय काय करेल, तर रेपो रेटचा जो दर आहे तो कमी करेल. म्हणजे इथं सहा टक्के आहे तर पाच टक्के करेल. पाच टक्के केल्यामुळे इथं दहा हजार कोटीपेक्षा पंधरा हजार करोड जास्त घेईल आर बी आय आणि त्याच्यातून मार्केटमध्ये पैसा येईल. आता इथं पाच टक्के रेपो रेट केलं असेल तर डेफिनेटली इकडे व्यापारी बँका जे आहेत त्या काय करणार आहेत, तर व्याजदर जो आहे तो आठ टक्के करणार आहेत. आणि आठ टक्के जर व्यापारी बँकांनी व्याजदर केला तर याच्यातून पुढे काय होणार आहे की याच्यातून जे कर्जासाठी आठ टक्के असल्यामुळे लोकांचं कर्ज घेण्याचं प्रमाण वाढणार आहे आणि मार्केटमध्ये जास्तीत जास्त पैसा आल्यामुळे मार्केटमध्ये इन्फ्लेशन जे आहे, किंमत वाढ आहे, भाववाढ आहे, ती जास्त होणार आहे. आता याच्यातून आपल्याला रेपो रेट बरोबर संदर्भात काय रिलेशन कळतंय बघा. रेपो रेट समजा आर बी आयनं रेपो रेट वाढवला तर बँकांचं कर्ज घेण्याचं प्रमाण जे आहे, बँक लोन मी म्हणेन, लोन घेण्याचं प्रमाण कमी होतं. याच्यातून मार्केटमध्ये जो काही पैसा येतो त्या पैशाचं प्रमाण पण कमी होतं आणि चलनवाढ जी आहे ही चलनवाढ घटते. तसं इथं काय असणार आहे, एक रेपो रेटच्या बाबतीमध्ये समजा रेपो रेट जर आर बी आयने वाढवला तर बँकांचं लोन घेण्याचं कमी केलं, सॉरी कमी केला, बँकांचं लोन घेण्याचं प्रमाण काय होतं, वाढतं. मार्केटमध्ये काय येणार आहे, मार्केटमध्ये पैसा जास्त येणार आहे आणि याच्यातून चलनवाढ होणार आहे, याच्यातून चलनवाढ होणार आहे. म्हणजे या दोन गोष्टी ज्या आहेत ते रेपो रेटच्या बाबतीमध्ये आहेत. आता नेक्स्ट जो आहे तो रिव्हर्स रेपो रेट. कितवी टर्म आहे आपली ही, तिसरी टर्म, तिसरा मुद्दा जो आहे तो रिव्हर्स रेपो रेटमध्ये काय राहतं आहे तीच प्रोसेस, फक्त उलटं. आर बी आय काय करते, आर बी आय स्वतः स्वतःजवळील ज्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज आहेत या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज सरकारी रोखे जे आहेत ही सरकारी रोखे कोणाला देते तर या व्यापारी बँक, आणि व्यापारी बँकांच्याकडे जे काही पैसे असतील ते पैसे आर बी आय स्वतःकडे घेते. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर इथं बँक ऑफ इंडिया घेतली तर या बँक ऑफ इंडियाकडे दहा हजार करोड रुपये आहेत. मग आर बी आय काय करते, सरकारी रोखे गव्हर्नमेंट सिक्युरिटी यांना देते आणि या आधारावरती काय करते, आर बँक ऑफ इंडिया दहा हजार करोड रुपये कोणाला देते तर आर बी आयला देते. आणि याच्यावरती जो व्याजदर दिला जातो आर बी आयच्या मार्फत तो व्याजदर जो असतो त्या व्याजदरालाच काय म्हटलं जातं, रिव्हर्स रेपो रेट असं म्हटलं जातं. व्याजदरालाच काय म्हटलं जातं, रिव्हर्स रेपो रेट. एकदम सिंपल आहे. फक्त रेपो रेटला काय होतं, व्यापारी बँका कर्ज घेतात, सरकारी रोखे व्यापारी बँका देतात. इथं काय आहे तर आर बी आय कर्ज घेतं आणि काय करत असतं तर सरकारी रोखे आर बी आय या व्यापारी बँकांना देत असते. फक्त ठराविक कार्यकाळ झालं की नंतर आहे ती अमाऊंट दहा हजार कोटी आर बी आय काय करते, व्यापारी बँकांना देते, प्लस त्याच्यावरती जो काही रिव्हर्स रेपो रेटचा जो दर आहे तो दर, त्या दराची जी अमाऊंट होणार आहे ती पण देत राहते. आणि याच्यातून समजा बँक ऑफ इंडियाच्या मार्फत ते दहा हजार करोड रुपये मार्केटमध्ये दिले जाणार आहेत, कशासाठी तर कर्जाच्या आधारावरती. ते मार्केटमध्ये दहा हजार करोड रुपये जाणार आहेत का नाही, कारण ते आर बी आयमध्ये गेले आणि आर बी आयमध्ये गेल्यामुळे काय होतं की मार्केटमध्ये जो पैशाचा प्रवाह आहे तो पैशाचा प्रवाह काय होणार आहे, कमी होणार आहे आणि याच्यातून जे इन्फ्लेशन आहे, चलनवाढ जी आहे ती चलनवाढ घटणार आहे. म्हणजे याच्यातून आपल्याला एक काय गोष्ट कळली बघा, reverse repo rate R R R म्हणतोय मी, रिव्हर्स रेपो रेट समजा वाढवला, रिव्हर्स रेपो रेट सहा टक्के आहे तो सात टक्के केला तर याच्यातून फायदा काय होणार आहे की रिव्हर्स रेपो रेट जर सात टक्के केल्यामुळे या व्यापारी बँका आहेत, या व्यापारी बँका आर बी आयला जे पैसे देणार आहेत त्या पैशावरती प्लस सात टक्के त्यांना व्याजदर भेटणार आहे. आता सात टक्के भेटल्यामुळे मार्केटमध्ये पैसे देऊन लोकांच्याकडून परत पैसे येतील याची गॅरंटी नाही आहे, पण आर बी आयला दिल्यामुळे पैसे परत येण्याची गॅरंटी आहे. त्यामुळे या ज्या बँका आहेत, व्यापारी बँका आहेत, कमर्शियल बँक ज्या आहेत, त्या कमर्शियल बँका आर बी आयला हे जे काही दहा हजार वीस हजार कोटी रुपये देतील आणि त्याच्यातून सात टक्के प्लस त्यांना काय होणार आहे तर इंटरेस्ट रेट म्हणजेच रिव्हर्स रेपो रेट भेटणार आहे. पण याच्यातून एक तोटा काय होणार आहे की मार्केटमध्ये जे दहा हजार कोटी या व्यापारी बँकांच्या मार्फत ओतले जाणार होते ते ओतले जाणार नाहीये. म्हणजे रिव्हर्स रेपो रेट जर वाढवला तर याच्यातून मार्केटमध्ये जे काही चलनवाढ आहे ती चलनवाढ घटणार आहे. आता समजा रिव्हर्स रेपो रेट जर कमी केला तर याच्यातून काय होणार आहे की या व्यापारी बँका आर बी आयकडे जे पैसे ठेवतात सहा टक्केने जे होते समजा चार टक्के रिव्हर्स रेपो रेट झाला तर याच्यातून काय होणार आहे की चार टक्के अस आता रिव्हर्स रेपो रेट जो आहे हा रिव्हर्स रेपो रेट समजा कमी केला, कमी केल्यामुळे फायदा काय होणार आहे की जो चार टक्के इंटरेस्ट रेट समजा केला असेल तर आर बी आय काय करणार आहे की ठीक आहे थोड्या प्र कमी प्रमाणामध्ये अमाऊंट बँका रिझर्व्ह बँकेला देणार आहे, आर बी आयला देणार आहे आणि काही राहिलेली अमाऊंट आहे लोन म्हणून खाली मार्केटमध्ये देणार आहे. याच्यातून एक फायदा काय होणार आहे की या व्यापारी बँका विचार करतील की समजा आर बी आयनं देऊन आर बी आयकडे देऊन चार टक्केच आपल्याला इंटरेस्ट रेट भेटतोय, पण लोकांच्या लोकांना जर कर्ज देऊन जर आपल्याला दहा टक्के व्याज जर भेटत असेल तर जास्तीत जास्त ते मार्केटमध्ये पैसे ओततील आणि मार्केटमध्ये पैसे ओतल्यामुळे जे काही मार्केटचं आपण म्हणू की क किंमतवाढ जी होती जी कमी झालेली होती ती कमी झालेली किंमतवाढ वाढणार आहे. म्हणजेच रेपो रेट जर वाढवला तर किंमतवाढ कमी होते, रेपो रेट जर कमी केला तर किंमतवाढ वाढते किंवा चलनवाढ जी आहे ती वाढते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एकमेकाशी रिलेशन असणारे मुद्दे आहेत. मी पुन्हा बघा इथं मांडतो बघा, bank rate bank rate bank rate वाढवला तर चलनवाढ काय होते, इन्फ्लेशन कमी होतं. दुसरा मुद्दा, बँक रेट कमी केला तर याच्यातून इन्फ्लेशन काय होतं, वाढतं. कसं वाढतं मी सांगितलं डिटेलमध्ये. नेक्स्ट आपण बघितला रेपो रेट. रेपो रेट जर वाढवला याच्यातून काय होतं, इन्फ्लेशन जे आहे, चलनवाढ जी आहे ती काय होते? कमी होते. समजा रेपो रेट जर कमी केला तर चलनवाढ काय होणार आहे? वाढणार आहे. तसंच रिव्हर्स रेपो रेट जर वाढवला तर चलनवाढ काय होणार आहे? कमी होणार आहे. आणि रिव्हर्स रेपो रेट जर कमी केला तर चलनवाढ जी आहे ती काय होणार आहे? वाढणार आहे. आणि हे रिलेशन परीक्षेला विचारलं जातं. हे रिलेशन जे आहे ते परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने काय आहे तर हे तीन. आता शेवटी राहिलेला जो आहे तो M S F, marginal standing facility म्हटलं जातं. एम एस एफ म्हणजे काय? समजा एखादी बँक आहे आणि त्या बँकेला खूप अशी काय आहे पैशाची गरज आहे, तर ती बँक काय करते तर आर बी आयकडे कर्ज मागते. आणि आर बी आय यांना कर्ज देत असताना एकदम शॉर्ट टायमिंगमध्ये कर्ज द्यायचं असतं ना, म्हणजे एका दिवसासाठी समजा या बँकेला जर कर्ज पाहिजे असेल तर आर बी आय काय करत असते की या बँकांच्या जवळील, व्यापारी बँकांच्या जवळील जो एस एल आर आहे या एस एल आरला ते गहाण गहाण म्हणून ठेवून घेतात आर बी आय. आणि एका दिवसामध्ये हे लोन देत असताना ते काय करतात तर जो काही रेपो रेट जो आहे या रेपो रेटच्या प्लस एक्स्ट्रा वन टक्के व्याज वाढवून ते कर्ज देत असतात त्या बँकांना. त्यांनाच काय म्हटलेलं आहे तर मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी असं म्हटलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो बघा, I bank of India नावाची ही एक बँक आहे. या बँकेला समजा दहा हजार करोड रुपये खूप अर्जंटली पाहिजे पाहिजेत तर ही बँक काय करते की आर बी आयकडे जाते आणि एका दिवसासाठी दहा हजार करोड रुपये मागते. आर बी आय ही यांना द्यायला तयार राहते, फक्त त्यांच्यासाठी गहाण म्हणून मॉर्गेज म्हणून काय द्यावं लागतात तर इथं एस एल आरचे जे काही डॉक्युमेंट्स असतील, सरकारी रोखे असतील, सोने असतील, ते इकडे गहाण ठेवावे लागतात. आणि एका दिवसामध्ये दहा हजार करोड रुपये आर बी आय देते. पण याच्यावरती जो काही व्याजदर ठरलेला असतो तो व्याजदर किती असतो? रेपो रेट जो आहे त्याच्यामध्ये प्लस एक टक्का वाढवला जातो आणि तेवढा व्याजदर काय करत असतो परत या बँक ऑफ इंडियाने काय करायचा असतो परत करायचा असतो. आणि यालाच काय म्हटलेलं आहे तर मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटीज असं म्हणण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या ह्या चार टर्म आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत, बऱ्याच परीक्षांना विचारलेले आहेत. सो तुम्हाला माहिती असणं काय गरजेच्या आहेत. मी इथं थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.